शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतोय. आज आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये होतो. आता महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सततचा रिमझिमचा जो पाऊस चालू झालेला आहे शेतकरी मित्रांनो, या सततच्या रिमझिम पावसामुळे आता टोमॅटोच्या प्लॉटमध्ये काही जीवाणूजन्य जो करपा आहे ह्याचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात आता सध्या झालेला आहे. आणि ह्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत. आता जीवाणूजन्य जो करपा आहे ह्यामध्ये तुम्हाला लेट ब्लाईट आहे, म्हणजे जो फायटोप्थोरा ह्या कॉजल ऑर्गॅनिझममुळे येतो. त्याचबरोबर बॅक्टेरियल स्पॉट आहेत, बॅक्टेरियल स्पॉटबरोबर बॅक्टेरियल स्पेक आहे, बॅक्टेरियल कँकर आहे, त्यानंतर डाउनी मिल्ड्यूचा आहे, गेरवा आहे. असे हे जे रोग आहेत ह्याचा प्रादुर्भाव आता मोठ्या प्रमाणात टोमॅटो प्लॉटमध्ये अशा सिच्युएशनमध्ये येत असतो. आता ह्या प्लॉटमध्ये मी आलो होतो शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता ह्या या पानावरती प्रत्येक स्पॉटचे आता शेतकरी मित्रांनो इथं स्पॉट आहे तिथं आहेत. त्याचबरोबर आता हे प्लांट बघू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण करप्यानं जो लेट ब्लाईट करपा आहे आपला टोमॅटोमधला उशिरा येणारा करपा ह्याच्यामुळे हे झालेलं आहे. इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा सुद्धा बघा तुम्हाला उशिरा येणाऱ्या करप्यामुळं पानं अक्षरशः करपून झालेले आहेत, करपून गेलेले आहेत ह्यामध्ये. आणि अशा सिच्युएशनमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला कोणती फवारणी घ्यायची आहे त्यासाठीचा आजचा ॲक्च्युली हा व्हिडिओ आहे. ह्याच्यावर कशाप्रकारे नियंत्रण मिळवलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला ह्यामध्ये काय करायचं आहे की धानुका कंपनीचे कोनिका नावाचे एक औषध येतं, ज्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड 45% आणि कासुगामायसिन 5% असं एक कॉम्बिनेशन येतं. हे 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला तुम्हाला शेतकरी मित्रांनो वापर करायचा आहे. ह्यानंतर जर दुसरा ऑप्शन जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल तर त्याबरोबर तुम्हाला 2000 कोसाईड 2000 नावाचं जे येतं, ओके, ते तुम्हाला प्रति ग्रॅम प्रति लिटर 2 ग्रॅम घ्यायचं शेतकरी मित्रांनो. आणि त्याचबरोबर तुम्हाला स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्रॅम 15 लिटर पाण्याला घ्यायचं आहे. आणि ह्यांचं एक कॉम्बिनेशन करायचं शेतकरी मित्रांनो, आणि ह्याचासुद्धा वापर तुम्ही ह्यामध्ये करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ब्ल्यू कॉपर येतो, त्यामध्ये सुद्धा कॉपर ऑक्सिक्लोराईड असं शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये ते कॉपर ऑक्सिक्लोराईड तुम्हाला 2 ग्रॅम घ्यायचा आहे आणि कासुगामायसिन 3% 3 पर्सेंटेजमधलं जे येतं लिक्विड फॉर्ममध्ये ह्याचा वापर तुम्हाला 3 ml करायचा आहे. आणि ह्या जे तुम्हाला 3 ऑप्शन मी सांगितले, रिकमेंड केले, ह्यामधले कोणताही एखादा ऑप्शन शेतकरी मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये ह्या सिच्युएशनमध्ये टोमॅटोच्या प्लॉटवर तुम्हाला घ्यायचा आहे. जो टोमॅटोचा प्लॉट आता 60-70 दिवसाचा झालेला आहे, आता हार्वेस्टिंग, पहिली हार्वेस्टिंग होत आहे, अशा प्लॉटमध्ये तुम्ही हे ह्यातून तिन्हीपैकी कोणताही एखादा ऑप्शन शेतकरी मित्रांनो वापरू शकता. त्याचबरोबर आता शेतकरी मित्रांनो आता प्रॉब्लेम असा काय होतो आहे की हवेमध्ये नायट्रोजन जो आहे, आता सततच्या रिमझिम पावसामुळे हवेमधला नायट्रोजन तुम्हाला प्लॉटला भरपूर मोठ्या प्रमाणात भेटतो आहे. आणि ह्यामुळे काय होते, दोन हे जे इंटरनोड्स आहेत, ओके, हा जो भाग आहे, ओके, हा मोठ्या प्रमाणात वाढतो आहे आणि ह्याच्यातलं डिस्टन्स जे आहे हे कमी झालं पाहिजे ॲक्च्युली काय. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो ब्रांचिंग म्हणजे ब्रांचिंग कमी होते, म्हणजे फुटवा कमी होतोय, तगारी वाढत चाललेली आहे, म्हणजे नुसतं शेंडाच पळतोय आणि त्यामुळे फ्लावर ड्रॉप्स होण्याची शक्यता असते. त्यामुळे नायट्रोजन बेस असणारे कोणतीही खतं शेतकरी मित्रांनो आता आपल्याला ह्या सिच्युएशनमध्ये वापरायची नाही आहेत. ह्यामध्ये तुम्ही 12 ॲक्सेस जे म्हणतो आपण ते वापरायचं नाही आहे, 13-40-13चं प्रमाण कमी करायचं आहे, वापरायचं नाही आहे. ह्याला अल्टरनेट ऑप्शन 05234 आहे शेतकरी मित्रांनो, 04247 आहे मार्केटमध्ये, वेगळे स्पेशल ग्रेड येतात ह्यामध्ये. त्याचबरोबर 06020 आहे. अशी ही जी खतं आहेत ह्यामधला कुठला एखादा ऑप्शन तुम्हाला प्रति एकर 4 किलोचं प्रमाण वापरायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एखादा पोषकाचा वापर करायचा आहे शेतकरी मित्रांनो. ह्याच्यामध्ये तुम्ही तकीला गोल्ड नावाचे एक पोषक येतं, अतिशय चांगलं आहे. त्याचबरोबर हे तुम्हाला 500 ml ते 1 लिटर एकरी वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही बिग फूट नावाचं एक पोषक येतं, हे तुम्हाला 500 ते 1 लिटर ह्यामध्ये त्या दोन्हीतलं एखादा ऑप्शन शेतकरी मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये वापरायचा आहे. त्याचबरोबर मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी म्हणजे रूट्स कॉईल होऊ नयेत पावसाच्या ह्याच्यामुळे, मूळ ॲक्टिव्ह झाले पाहिजे. ऑक्टोपस कसा असतो सगळं प्रत्येक चारी डायरेक्शनला मुळांची संख्या वाढली पाहिजे आणि रूट्स कॉईल होणे ह्यासाठी तुम्हाला मॅजिक जेल नावाचं जे एक ह्युमिक बेस येतं, ओके, जे 40 ते 45 दिवस मातीमध्ये रूट झोनमध्ये काम करत असतं, हे तुम्हाला प्रति एकर 250 ग्रॅम ह्यामध्ये वापरायचं आहे. ह्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो की तुम्हाला ब्रँचिंग चांगल्या पद्धतीने निघते, ह्यातला डिस्टन्स कमी होऊन जातो दोन ह्याच्यामधला आणि त्याचबरोबर फ्लॉवरिंग चांगलं निघतं. आणि ह्याचा वापर काय होतो शेतकरी मित्रांनो, झाडामध्ये ज्या रिॲक्शन्स होत असतात किंवा ज्या वेगवेगळ्या प्रोसेस होत असतात, जसं की फोटोसिंथेसिस आहे, रेस्पिरेशन आहे, त्याचबरोबर अन्नाचं ट्रान्सपोर्टेशन आहे, ह्यासाठी चांगल्या पद्धतीने हे पोषक सुपर्स आणि हे जे खताचं मी रिकमेंडेशन केलं आहे शेतकरी मित्रांनो, ते अतिशय चांगल्या पद्धतीने ह्यामध्ये काम करत असतं. जर हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.